नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं शेतकरी कोचिंग क्लासेस खांडवीमध्ये स्वागत आहे. <clears throat> आपण काय एन एम एस च्या सिलेबसला चालू केली होती, तर त्याचा पहिला धडा <clears throat> कोणता आहे? संख्याज्ञान. तर संख्याज्ञान मध्ये आपण काय शिकलो होतो? समसंख्या आणि विषम संख्या. मग थोडस रिव्हिजन देऊ. समसंख्या एक ते शंभर मध्ये, एक ते शंभर मध्ये समसंख्या किती आहेत? पन्नास. आणि एक ते पन्नास मध्ये किती आहेत? पंचवीस. विषम संख्या एक ते शंभर मध्ये किती आहेत? पन्नास. विषम संख्या एक ते पन्नास मध्ये किती येतं? पंचवीस. हे आपण काल पाहिलं होतं आणि त्यांच्या व्याख्या पण पाहिलं होतं. आज काय पाहायचं आपल्याला? मूळ संख्या. मूळ संख्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? Prime number. थोडं इंग्लिशमध्ये बी लक्षात ठेवा, बरं असतंय. आता बघा, मग मूळ संख्येची व्याख्या काय? ज्या संख्येला एक ने व स्वतःने निशेष भाग जातो त्या संख्येला काय म्हणायचं? मूळ संख्या. काय म्हणलो मी? मूळ संख्या. ज्या संख्येला एक ने व स्वतःने निशेष भाग जातो त्या संख्येला काय म्हणायचं? मूळ संख्या. मग आता मूळ संख्या तुम्हाला व्याख्या काय नाही. आता सपोज जर आपण एक जर ही संख्या धरली एक, तर एकला किती भाग जातो? एकनी जातो, म्हणजे स्वतःनी जातो. पण तशी व्याख्या नाही, एकने बी गेला पाहिजे, दुसऱ्या संख्येने कोणत्या तरी एकाच झाला पाहिजे. पण एक ही अशी संख्या की तिला स्वतःनी जातो, दुसऱ्या कोणत्याच जात नाही, म्हणून एक ही मूळ संख्या नाही. आता सपोज आपण जर दोन जर धरले तर दोन ला किती भाग जातो? एक. ओके, बघा ज्या संख्येला एक नाही गेला का भाग स्वतःने, म्हणजे स्वतः दोन ने भाग निशेष भाग जातो, त्या निशेष म्हणजे बाकी किती उरली पाहिजे? हे बघा निशेष, निशेष म्हणजे काय? बाकी किती उरली पाहिजे? शून्य. त्या संख्येला काय म्हणायचं? मूळ संख्या. म्हणजे दोन ही काय झाली? मूळ संख्या. मग व्याख्या, मग व्याख्या काय आपली? ज्या संख्येला एक ने व स्वतःने निशेष भाग जातो त्या संख्येला म्हणायचं मूळ संख्या. मग बघा एक ते शंभर पर्यंत मूळ संख्या किती येतं मुलांना? पंचवीस. बघा एक ते शंभर पर्यंत मूळ संख्या किती येतात? पंचवीस. आता त्या कोणकोणत्या? बघा दोन तीन पाच सात, म्हणजे एक ते दहा पर्यंत किती आहेत? चार. दोन तीन पाच सात, अकरा ते वीस पर्यंत चार, अकरा तेरा सतरा एकोणावीस. त्याच्यानंतर एकवीस ते तीस मध्ये तेवीस एकोणतीस, एक्केचाळीस ते चाळीस मध्ये एकतीस आणि सदोतीस, एका एकेचाळीस ते पन्नास मध्ये एकेचाळीस त्रेचाळीस सत्तेचाळीस, एकावन्न ते साठ मध्ये त्रेपन्न एकोणसाठ एकोणसाठ दोन, आणि एकसष्ट ते सत्तर मध्ये एकसष्ट त्रे सदुसष्ट, आणि एकाहत्तर ते ऐंशी मध्ये एकाहत्तर त्र्याहत्तर एकोणऐंशी, एक्क्याऐंशी ते नव्वद मध्ये त्र्याऐंशी एकोणनव्वद, आणि एक्क्याण्णव ते शंभर मध्ये किती आहे? सत्त्याण्णव. म्हणजे टोटल किती संख्या आता? पंचवीस. आता तुम्ही म्हणता की एक सत्त्याण्णव कस काय? अरे दादा मला एक सांग, सत्त्याण्णव ला एक ने भाग जातो, ही सत्त्याण्णव कोणत्या संख्या पाड येते का, पाड येते का, किंवा हिला कोणती कसोटी लागू होते का? आता कसोटी आपण नंतर पाहू, पण मला एक सांगा, एकला सत्त्याण्णव ला किती? एक नाही, आणि सत्त्याण्णव ला सत्त्याण्णव भाग जातोय, म्हणून सत्त्याण्णव काय आहे? मूळ संख्या आहे. आता तुम्ही म्हणता सर <clears throat> नऊ ही मूळ संख्या आहे, कस काय दादा? हे बघ, एकला किती भाग जातो, सॉरी नऊ ला किती जातो? एक नाही, पुन्हा किती जातो? तीन नाही, आणि नऊ ला पुन्हा किती जातो? नऊ नाही.
म्हणजे नऊ ह्या संख्येला तीन संख्येने भाग गेला, एक तीन नऊ, म्हणून ही मूळ संख्या आहे का नाही, ही कोणती संख्या आहे? विषम संख्या आहे. आता तुम्ही म्हणताय मग तेहतीस, तेहतीस ही मूळ संख्या आहे. बघा तेहतीस ला किती भाग जातो बघा, एक नी भाग जातो, त्याच्यानंतर तीन नी भाग जातो, तीन एक तीन, तीन एक तीन, बाकी शून्य. त्याच्यानंतर अकरा तीन तेहतीस, बघा अकरा तीन तेहतीस, पुन्हा तेहतीस एक तेहतीस, म्हणजे तेहतीस ही मूळ संख्या आहे का नाही? म्हणजेच काय, ज्या संख्येला एकने काय ज्या संख्येला एकने व स्वतःने भाग जातो त्या संख्येला काय म्हणायचं? मूळ संख्या. याच्यातली कोणती जर घेतली आपण तर मूळ संख्या आहे. आपण समजा एकोणसाठ घेतली, बघा एकोणसाठ, एकोणसाठला एकने आणि फक्त एकोणसाठनेच भाग जातो, दुसऱ्या कोणत्या संख्येने भाग जात नाही, म्हणून एकोणसाठ काय ही मूळ संख्या आहे. आता बघा एक ते बघा मुलांनो एक ते पन्नास पर्यंत काय एक ते पन्नास पर्यंत मूळ संख्या किती येतं? मूळ संख्या किती येतं? तर किती येतं त्या पंधरा, एक ते पन्नास पर्यंत. आता बघा पंधरा इथपर्यंत झाले काय पन्नास, A one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen, म्हणजे बघा इतका भाग जो आहे पन्नास आणि इतका भाग आहे मग एकावन्न, एक ते पन्नास पर्यंत किती येतं मूळ संख्या पंधरा, आणि मग एकावन्न ते शंभर पर्यंत किती येतं बघा one two three four five six seven eight nine ten, किती येतं दहा, म्हणजे एक ते पन्नास पर्यंत पंधरा मूळ संख्या, नाही नाही एक ते शंभर पर्यंत मूळ संख्या पंचवीस आणि एक ते पन्नास पर्यंत पंधरा मूळ संख्या आणि एकावन्न ते शंभर पर्यंत दहा मूळ संख्या. मग आज आपण ह्या व्हिडिओ आता आपण ह्या व्हिडिओ मध्ये काय पाहिलं की मूळ संख्या एक ते शंभर पर्यंत पंचवीस, एक ते पन्नास पर्यंत पंधरा. बघा जर तुम्हाला जर प्रश्न आला की सर्वात लहान मूळ संख्या किती आहे दोन आणि सर्वात मोठी मूळ संख्या किती आहे शंभर, म्हणजे एक ते शंभर मध्ये सत्त्याण्णव. ओके, आता जर तुम्हाला एक पुन्हा प्रश्न आला काय समसंख्या सम सममूळ संख्या सममूळ संख्या एकमेव एकमेव कोणती, तर सममूळ संख्या एकमेव कोणती मुलांनो दोन, कारण की दोन्ही काय सम आहे आणि दोन्ही काय मूळ आहे, म्हणून काय सममूळ संख्या एकमेव कोणते दोन आहे. ओके, काय सममूळ संख्या एकमेव कोणते दोन आहे. आता आपला जो दुसरा आपला तिसरा भाग झाला मूळ संख्या, आता चौथा जो आहे का संयुक्त संख्या, ते आपण आता लगेच बघणार आहे. बघा आपण आताच काय पाहिलंय मूळ संख्या. आता आपल्याला चौथा प्रकार कोणता पाच संख्या ज्ञानचा जोडमूळ संख्या, त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात को प्राईम नंबर. आता जोडमूळ संख्येची व्याख्या काय मुलांनो बघा, ज्या दोन मूळ संख्येमध्ये दोनचा फरक असतो त्यांना काय म्हणायचं जोडमूळ संख्या. आता बघा मग एक ते शंभर पर्यंत आपल्याला जर जोडमूळ संख्या विचारला तर त्या किती आता मुलांनो आठ, किती आता आठ. आता ते बघा आता आपल्याला माहित आहे की काय दोन ही मूळ संख्या आहे आणि तीन ही मूळ संख्या आहे, ही झाली याची जोडी. परंतु आपल्याला काय म्हणलेलं आहे की त्या दोन दोन मूळ संख्येमधील फरक कितचा पाहिजे? दोनचा. मग बघा तीन मायनस दोन कितचा फरक आहे? एक. मग तीन मायनस दोन मध्ये एक राहिला. मग आपल्याला जोड मूळ संख्येच्या जोडीमध्ये कितचा फरक पाहिजे? दोन. पण इथं आला एक, म्हणजे तीन दोन कोमा तीन ही जोड मूळ संख्या का? अजिबात नाही. मग आता आपण जर दुसरी जोडी जर घेतली तर कोणती? तीन कोमा तीन कोमा पाच, तर मग तीन पाच मायनस तीन तर किती राहिले? दोन. म्हणजे तीन कोमा पाच ही काय झाली? जोडमूळ संख्यांची जोडी झाली. कारण कारण यांच्या मधला फरक किती आहे? दोन. आणि फरक म्हणजे काय? वजाबाकी. मग पुन्हा परत समजून घ्या, संख्याज्ञानाचा चौथा चॅप्टर शिकत आहोत आपण जोडमूळ संख्या, त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात को प्राईम नंबर. मग ज्या दोन मूळ संख्येमध्ये दोनचा फरक असतो त्यांना काय म्हणायचं? जोडमूळ संख्या. आता बघा एक ते शंभर पर्यंत जोडमूळ संख्या किती आहेत? आठ. मग तुम्हाला जर प्रश्न विचारला एक ते शंभर पर्यंत जोडमूळ संख्यांच्या जोड्या किती तर किती सांगा तुम्ही? आठ. तुम्हाला ऑप्शन आहे आठ, दहा, बारा, चौदा, तर तुम्ही किती सांगायचे? आठ. मग त्या कोण कोणत्या चला आपण पाहूया आता. पहिली जोडी कोणती मुलांना? तीन कॉमा पाच. किती आहे? तीन कॉमा पाच. दुसरी कोणती आहे? पाच कॉमा सात. तिसरी कोणती आहे? अकरा कॉमा तेरा. चौथी कोणती आहे? सतरा कॉमा एकोणवीस. पाचवी कोणती आहे? एकोणतीस कॉमा एकतीस. सहावी कोणती आहे? एक्केचाळीस कॉमा त्रेचाळीस. सातवी कोणचे? एकोणसाठ कॉमा एकसष्ट. आठवी कोणचे? एकाहत्तर कॉमा त्र्याहत्तर. या कोणत्या झाल्या? जोडमूळ संख्यांच्या जोड्या. आता संख्याज्ञानामध्ये आपण पहिला चॅप्टर कोण शिक कोणता शिकला? समसंख्या, दुसरा विषम संख्या, तिसरा मूळ संख्या आणि चौथा जोडमूळ संख्या. मग समसंख्या काय? समसंख्या एक ते शंभर पर्यंत समसंख्या किती आता? पन्नास. एक ते पंचवीस, एक ते पन्नास पर्यंत पंचवीस. विषम संख्या एक ते शंभर पर्यंत किती येतात? पन्नास. आणि एक ते पन्नास पर्यंत विषम संख्या पंचवीस. मूळ संख्या एक ते शंभर पर्यंत किती येतात? पंचवीस. आणि एक ते पन्नास पर्यंत मूळ संख्या किती येतात? पंधरा. आता जोडमूळ संख्या, मग जोडमूळ संख्या एक ते शंभर पर्यंत किती जोड्या जोडमूळ संख्या किती आता मुलांनो? त्या म्हणजे आठ. आलं लक्षात? मग आज आपण काय चार चॅप्टर शिकलो, समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या आणि जोडमूळ संख्या. आता जो पाचवा चॅप्टर आहे संयुक्त संख्या, हे आपण काय करू उद्या पाहू. त्या तोपर्यंत आपण काय करू येथे थांबू. ओके.